नेतृत्वाखाली ही संस्था काम करतील आम्ही तिथं गव्हर्निंग काउन्सिलवर काम करतो हे अशा प्रकारचे विषय आजच्या बैठकीत झालेले आहेत गेल्या काही दिवसांपासून जे चर्चा सुरू आहेत की शरद पवार गटाकडून तुम्हाला संपर्क साधला जातो की कसा कसा प्रतिष्ठित केला जातो की इंडापुरात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा संपर्क साधला गेला अशा पद्धतीने चर्चा सुरू आहे काय नाही असं काय आता आज माझी पवार साहेबांची इथं भेट झाली आता अडीच तीन तास आम्ही बरोबरच होतो पण ती हे विषय होते राजकीय कुठली या संदर्भातली चर्चा झालेली नाही आणि मला असं वाटतं त्या संदर्भात माझ्याशी काही कोणी बोललेलं नाही तुमची काय इच्छा आहे तुम्ही भाजपमध्ये बावनकुळे म्हटले की ज्यांना अजून निर्णय घ्यायचा आहे बाहेर पडायचा त्यांनी घ्यावं म्हटलं हार्च्या पार्श्वभूमीवर तुमची काही भाजपशी नेतृत्वाशी चर्चा किंवा त्यांनी तुम्हाला समजवलं किंवा तुमची काय इच्छा कार्यकर्ते तर म्हणतात तुम्ही किंवा निवडणूक नाही आमचे प्रांत अध्यक्ष बावनकुळे साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आता ते कोणत्या रेफरन्समध्ये बोलले काय बोलले हे मला काही माहीत नाही पण माझ्याकडून तरी अशी कुठली भूमिका <laughs> किंवा मी काही निर्णय घेतला वगैरे अशी तर माझ्याकडची कुठली भूमिका झालेली नाही न मी कोणाला भेटलो नाही न मला कोणी अप्रोच झालेलं नाही एक गोष्ट खरी आहे की आता जे अजितदादा पवारांचे जे दौरे चालू आहेत त्या दौऱ्यामध्ये साधारणतः असं बोललं जातं आहे की ज्या तालुक्यातला जो सिटिंग आमदार असेल त्याला ते तिकीट मिळणार आणि त्यामुळं साहजिकच आमच्या मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह आहे साहजिक लोकशाही हे प्रत्येकाला आपापलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आमची जी चर्चा झाली होती अजितदादा पवार मी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आमची चर्चा झाली होती आणि त्यात असं ठरलं होतं तर बाकीच्या गोष्टी काय बाहेर सांगणं योग्य नाही कारण बंद आडती चर्चेच्या संदर्भातला काही प्रोटोकॉल असतो तो सांगायचा नसतो त्यात असं ठरलं होतं की अजितदादा असं म्हणाले होते आणि ते भाषणात पण म्हणाले आल्यानंतर की देवेंद्र फडणवीस इंदापूर तालुक्याच्या संदर्भातला जो निर्णय घेतील तर तो निर्णय मी मान्य करेल आणि मलाही देवेंद्र फडणवीस साहेब असे म्हणले की मी ह्या संदर्भातला निर्णय घेईल त्यामुळे आता आम्ही वाट बघतोय की फडणीस साहेब या संदर्भातला काय निर्णय घेतात कोणाची तुमची काही भाजपातल्या वरिष्ठ नाही मागच्या एक तीन आठवड्यामध्ये माजी देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा झाली होती आणि त्या संदर्भामध्ये ते म्हणले मी या संदर्भातला निर्णय घेईल तुम्ही आता म्हणाले की आजी दादांचे दोरे मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची का सुद्धा इच्छा आहे काय नेमकं तुम्ही काय निर्णय घेणार आहात किंवा काय तयारी चालू आहात अगदी दोन तीन महिने राहिले आहेत तयारी वगैरे हा काय विषय माझ्या दृष्टीने काय फार चर्चा करण्यासारखा विषय असं नाही आम्ही कायमच लोकांच्यामध्ये असतो कायमच ग्राउंड लेवलला काम करत असतो आणि आज आमच्या पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत ते संदर्भात काय भूमिका घेतात ते बघू कारण त्यांनीच ऑलरेडी या संदर्भातली भूमिका जाहीर केलेली आहे ते इंदापूरला येऊनही बोलले होते आणि ज्यावेळेस सागर बंगल्यावर आमची बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की निवडक काय प्रमुख कार्यकर्ते तालुक्यातले बोलवा असे एक तीन चारशे प्रमुख कार्यकर्ते पण आम्ही त्यावेळेस त्यांच्याबरोबर चर्चा केली होती त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं होतं त्यामुळं ते योग्य निर्णय घेतील असं मला वाटतं कार्यकर्त्यांचा जो आग्रह आहे की तुम्ही अपक्ष लढणारच आहात असे काही बॅनर वगैरे लावले जातात ठीक आहे ते आता शेवटी लोकशाहीमध्ये बॅनरबाजी वगैरे तर काही सगळीकडे चालू आहे कोण बॅनर लावतो वगैरे मला काही माहित नाही पण एकंदरीत तो लोकांचा प्रत्येकाचा अधिकार असतो तुमच्यावर एवढं प्रेम करतात मग तुम्ही इच्छुक नाहीत लढण्यासाठी कार्यकर्त्यांचा आग्रह आहे जनतेचा जो आग्रह असतो तो साधारणतः लोकांचा तो रेटा असतो आग्रह असतो आणि हा आग्रह आमच्याही पक्षाच्या नेतृत्वापर्यंत पोचलेला आहे नाही पोचला अशातला काही भाग नाही आणि नाही पोचलेला आहे आणि तुम्ही लोकांच्या पर्यंत पोहोचवलेला आहे मला असं वाटतं वरिष्ठ पातळीवर काय निर्णय नाही काय तयारी करायची सूचना दिली का अवघे राहिले असताना विधानसभेला तयारी करण्याची काय वरिष्ठांकडनं सूचना आली आहे का नाही आले नाही पर्यंत मला असं वाटतं की महायुतीच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही अंतिम निर्णय झालेला आजपर्यंत नाही असं माझं मत आहे अर्थात त्या सगळ्या वरिष्ठ पातळीच्या समितीमध्ये मी काय नाही मी फक्त कोर कमिटीचा मेंबर आहे त्यामुळं कोर कमिटीत पण या संदर्भातली चर्चा झाली होती त्यानंतर पुन्हा काही कोर कमिटीची मिटिंग झालेली नाही या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहात नाही वेट अँड वॉचचा प्रश्न नाही जे चर्चा होती साहजिक आहे की कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही अजितदादा पवारांचं काम केलं खरं म्हणजे त्याऐीच आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती की हा मतदारसंघ त्यांनी भारतीय जनता पक्षाला सोडला होता पण नंतर राजकीय इक्वेशन्स बदलले पुन्हा युतीमध्ये तिसरा पक्ष आल्यामुळे महायुती झाली मग त्यावेळेस जी चर्चा झालेली आहे ती चर्चा मला असं वाटतं हे दोन प्रमुख नेते आहेत महाराष्ट्रातले त्यामुळे ते काय निर्णय घेतात आणि जी चर्चा झाली त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घ्यावा असं माझा आग्रह आहे तो आणि तोच तोच आग्रह मी आमच्या कार्यकर्त्यांना पण सांगतोय तुम्हाला स्पष्ट आश्वासन दिलेलं नाहीये जागा तुमच्यासाठी सोडली जाईल किंवा एक प्रश्न एक एक प्रश्न विचार महायुतीच्या संदर्भातला जागा वाटपाचा निर्णय काय कुठला एक पक्ष घेणार नाही तो निर्णय तिन्ही पक्ष घेणार आहेत त्यामुळे त्या संदर्भात अजून तरी काही कुठे निर्णय झालेला आहे असं तर माझ्या तर काही माहिती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका